Balasaheb Thorat सध्या आपल्यासोबत आहेत. बाळासाहेब, सगळ्यात महत्त्वाची आज घोषणा करण्यात आली की बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात, याकरता आता काँग्रेस एका जनआंदोलन उभं करण्याच्या तयारीत आहेत. स्वतः राहुल गांधी हे सुद्धा पदयात्रा याकरता काढणार आहेत. भारत जोडोसारखीच ही परिस्थिती असणार आहे का आणि ई व्ही एमला विरोध आहे का की बॅलेट पेपरवर निवडणुका हा आग्रह आहे?
माननीय अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय खरगे साहेबांनी तर हा त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. एकंदर ज्या पद्धतीचे निकाल झाले आणि त्यामध्ये त्यांना काही शंका आहेत, त्यामुळे बॅलेट पेपरची चर्चा त्यांनी केलेली आहे. आता काय काय कार्यक्रम ठरतोय तो कार्यक्रम संपूर्ण maharashtra नाही देश राबवणार आहे.
तुमच्या मतदारसंघात सुद्धा अशाच पद्धतीची शंका तुम्ही व्यक्त करताय का आणि नेमकी काय शंका आहे? कारण तुमचा असणारा जनसंपर्क आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही इतके टर्म आमदार राहिलेला आहात, सर्वात ज्येष्ठ नेते राहिलेला आहात.
हा नाही, याच्यामध्ये तर शंका साहजिकपणे आहे, कारण माझी बांधणी जी आहे मतदारसंघाची त्यामध्ये प्रत्येक मतदाराशी कनेक्ट ठेवणारा मी आहे, त्याच्या सुखादुखात मी आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये असं होऊ शकत नाही वाटणारे आमचेसुद्धा कार्यकर्ते आहेत, मतदारही आहेत आणि बाहेरच्या लोकांनासुद्धा ते वाटतंय. त्यामुळे शंका साहजिकपणे आहेच आमची, नाकारत नाही.
तुमच्या विरोधात उभे असणारे जे आता आमदार म्हणून निवडून आले ते खताळ असं म्हणतात की आम्ही या मतदारसंघातली दडपशाही ही संपवलेली आहे.
असं आहे की दडपशाही आहे की नाही या बाबतीत खुली चर्चा व्हावी ही अशी अपेक्षा मी केली होती. एका स्टेजवर यावं कुणी त्यांचे नेते असतील त्यांनी, मी आणि एकंदर खुली चर्चा व्हावी, मोठे पत्रकार बोलावे दिल्लीचे, mumbai चे, आणि खुली चर्चा करावी जनतेसमोर. हे पण ती मान्य झाली नाही. मी पाच वेळेस मागणी केली होती की अशी खुली चर्चा एका व्यासपीठावर येऊन करावी, त्यावेळेस मान्य झाली नाही. आता काय असं आहे की ते बोलतात, ते सोशल मीडियाचा ओपन प्लॅटफॉर्म येतो, कुणी काय बोलावं याचं तर काय बंधन ठेवता येत नाही. पण जनतेला आणि maharashtra ला बी मी माहिती आहे, माझा मतदारसंघ माहिती आहे, त्यामुळं त्यांनी काहीही सांगितलं कोणी तरी <laughs> शेवटी वस्तुस्थिती लोकांना माहिती आहे, त्यामुळं मी काळजी करत नाही.
काँग्रेसच्या गोटातून असं ऐकायला मिळालं की अनेक धक्कादायक पराभव बघावे लागले. तुमचं उदाहरण असेल किंवा पृथ्वीराज चव्हाण असेल, यशोमती ठाकूर असेल, हे मोठे चेहरे होते आणि अचानक पद्धतीने असा निकाल येणं हे धक्कादायक होतं. यावर देखील शंका येते की काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांना, मोठ्या चेहऱ्यांना संपवण्याचा हा कट आहे, अशा पद्धतीची राजकीय चर्चा सुद्धा ऐकू येते.
नाही, एकंदर maharashtra तच जे घडलं आहे ते आपण पाहतो आहोत. एखादा स्ट्राईक रेट म्हणजे उभे केलेल्या उमेदवारांमध्ये किती निवडून आले, जे BJP चे आता आलेले आहेत एकशे पन्नासपैकी, ते पाहता असा तर इतिहास नाही कधी घडलेला, एवढा इतिहास आहे हा. म्हणजे कुठेतरी गोलमाल तर आहेच. एवढी BJP काय होती? कारण तुम्ही लोकसभेला पराभवाला सामोरं जात आहे, तीन महिन्यांनी मात्र विजयाला सामोरं जात आहे.
असं काही कर्तृत्व त्यांचं नव्हतं की काही असं क दाखवलं नव्हतं की ज्याच्यातून हा बदल व्हावा. काय केलं त्यांनी नेमकं असं त्याच्यातून एवढा स्ट्राईक रेट त्यांचं येतोय, एवढे उमेदवार विजयी होतात. सगळ्या गोष्टी शंकेला कारण आहे. लोकांच्या मनात शंका आहे, आमच्या मनात शंका आहे. याच्यातून शेवटी काय बाहेर निष्पन्न होईल योग्य ते.
पण ह्या शंकांशिवाय महाविकास आघाडीला आत्मपरीक्षणाची गरज आहे का? काही चुका झाल्या ज्या नडल्या असं काही आहे का? जागा वाटपाचा घोळ बऱ्याच दिवस सुरू होता, अनेक ठिकाणी उमेदवार घाईघाईनं द्यावे लागले किंवा नवीन चेहरे द्यावे लागले, जे अनपेक्षित होते ते लोकांसमोर गेले.
नाही नाही महायुतीमध्ये काय आणि महाविकास आघाडीमध्ये काय, शेवटी जागांचं वाटप हे गोष्टी थोड्याशा कठीणच असतात, त्या त्या पद्धतीनं त्या चालत असतात. आम्ही त्या केल्या, व्यवस्थित केल्या. एवढंच नाही तर आम्ही काळजी सगळ्यांनी घेतली, एकामेकाबरोबर आम्ही राहिलो, एकमेकाच्या सभा आम्ही केल्या. माझं मत असं की आघाडी म्हणून अशा काही आम्ही काही चुका केल्या असं माझं बिलकुल मत नाही. आम्ही चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. आम्ही जे लोकसभेला केलं होतं त्या पद्धतीनं आताही काम केलं. आत्मपरीक्षण हे करण्याची गरज नाही, उलट आता परीक्षण याचं करण्याची गरज आहे की हे झालं कसं, म्हणजे झालं कसं, काय असं बा BJP नं केलं की याच्यामुळं एवढं यश त्यांना मिळालं, याचं संशोधन सगळ्यांनीच करण्याची गरज आहे.
हम्म. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की आमचा अभ्यास पूर्ण झालेला होता, आम्ही मेरिटमध्ये येणार होतो, मात्र तरी सुद्धा अनपेक्षित रिझल्ट लागला.
बिलकुल मला तसं वाटतं.
बरं, सोबतच ठाकरे गटाकडनं अशा प्रतिक्रिया येतात की आता स्वबळावर लढण्याची गरज आहे, आधी देखील त्यांची तशी इच्छा होती.
नाही, आता कोणी ठाकरे गटाचं कोणी एखादं व्यक्तिमत्व बोललं असेल, नेता बोलला असेल तर मला माहीत नाही, परंतु प्रमुख माणूस जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत काही त्याला तसं हे नसतं. आणि प्रत्येक पक्षाला जास्ताचा अधिकार असतो. आणि एकदा अशी काही घटना घडते ना त्यावेळेस अनेक विचार माणसाच्या मनामध्ये येतात. तसं एखाद्याच्या मनामध्ये असा विचार येऊन जाऊ शकतो, असं काही नाही. वेगवेगळे विचार येत असतात, त्याच्यात तो विचार आला असेल. माझ्या मते एकदम ते काय हे करण्याचं काही कारण नाही, त्याचा काय फार विषय घेण्याचं काही कारण नाही.
धन्यवाद सर. कॅमेरामन श्रीनिवास मनीष पाठक, zee चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.